नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आषाढ महिना आता सध्या चालू झालेला आहे. तर आषाढ महिन्यामध्ये पारंपरिक रेसिपी बनवल्या जातात, तर त्या म्हणजे धपाटी, कापण्या, तिखटपुऱ्या अशा वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर मी आज बनवते मस्त अशी मिक्स पिठाची पारंपरिक पद्धतीने धपाटी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर लसूण भरपूर वापरायचा आहे आणि हिरव्या मिरच्या पण. आणि इथे देठे घेतलेली आहेत मी, देठ्यामुळे खूप छान चव येते धपाट्यामध्ये. तर आता आपण याची पेस्ट बनवणार आहोत. तर मिरच्या जर तुम्हाला जास्त तिखट नको असतील तर कमी घालू शकता. तर मी भरपूर मिरच्या आणि लसूणचा वापर करते धपाट्यामध्ये. तर पहिल्यांदा इथे मी एक चमचा जिरे घातलेले आहेत, एक चमचा ओवा घालायचा आहे आणि इथे मी अख्खे धने एक ते दोन चमचे घातलेले आहे. याची पावडर बनवून घेऊया. तर जाडसर अशी मी इथे पावडर कुटलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पावडर बनवायची आहे. तर यामध्येच आपण आता घालूया हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि लसूण घालणार आहोत. तर ही आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. जाडसर असली तरीही चालेल, धपाटेमध्येही जाडसर असली तरी चालते. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे मी सर्व वाटून घेतलेलं आहे धपाट्यासाठी. तर मस्त अशी ही पेस्ट तयार झालेली आहे आणि खमंग असा सुगंध सुटलेला आहे. आता आपण धपाट्याचं पीठ मळायला घेऊया. तर इथे आपण मिक्स पिठे वापरणार आहोत. तर इथे मी एक मोठा डबा भरून मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर ज्वारीच्या पिठाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. नंतर इथे मी अगदी थोडंसं इथे म्हणजे अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त मी ते बेसन घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये सर्व मसाले ॲड करणार आहोत. तर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि नंतर इथे मी हळद घालणार आहे आणि गरम मसाला थोडासा. तर जास्त गरम मसाला आणि हळद घालायची गरज नाही, अगदी थोडासा घालायचा आहे. आणि इथे नंतर मी जे वाटण करून घेतलेलं होतं ते आता यामध्ये घालूया. याच वाटणामुळे आपले धपाटे चविष्ट होणार आहेत. आणि इथे बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर आता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं पाणी घालून आपण आता हे पीठ मळून घेणार आहोत. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी यामध्ये ओतलेलं आहे आणि त्याच पाण्याने आपण आता हे पीठ मळून घेणार आहोत. तर धपाट्याचं पीठ मळताना एक छोटीशी टीप लक्षात घ्या, पीठ जास्त सैलसर मळायचं नाही, जेवढं घट्ट असेल तेवढं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी हे घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ छान मळून झालेलं आहे. तेलाचा हात लावून आपण आता हे एकसारखा गोळा करून घेऊया.
आणि फक्त एक ते दोन मिनिटे बाजूला ठेवून देऊया. तर धपाटे आता आपण पटकन करायचे आहेत. पाच मिनिटाच्या वरती जास्त पीठ ठेवू नका. धपाट्याचं पीठ मळल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नसतं भिजत, लगेचच धपाटे बनवले जातात. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये कापड भिजवून घेतलेलं आहे सुती. तर आता आपण या पोळपाटावरती हे कापड अंथरून घेऊया. तर पाणीवरती अजून थोडंसं शिंपडायचं आहे, ओलसर कपडाच घ्यायचा आहे धपाट्यासाठी. तर आपल्याला जेवढं धपाटे साईजमध्ये बनवायचं आहे, मोठ्या किंवा छोट्या, तेवढ्या साईजचा गोळा आपण घ्यायचा आहे. आणि वरतून आता आपण पांढरे तीळ लावणार आहोत. दोन्हीही बाजूनी आपल्याला तीळ लावायचे आहेत. तिळामुळे खूप छान चविष्ट असं धपाटं लागते. तर आता थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन आपण आता हे धपाटं थापून घेऊया. तर जेवढं पातळ होईल तेवढं हे धपाटं थापून घ्यायचं आहे. तर धपाटं जाड चांगलं लागत नाही म्हणून आपल्याला पातळ जेवढं होईल तेवढं हे थापायचं आहे. तर बघू शकता मी हे धपाटं कशा पद्धतीने थापलेलं आहे. धपाट्याचं पीठ जर व्यवस्थितपणे तुम्ही मळलं तर धपाटे छान असे बनले जातात, म्हणजे थापता येतात. तर बघू शकता मी अशा पद्धतीने एकदम पातळ हे धपाटं थापून घेतलेलं आहे. आणि आता आपण यावरती तीळ लावणार आहोत. तर मागच्या बाजूने पहिल्यांदा गोळ्याला आपण तीळ लावायचे आहेत आणि वरतून थापून झाल्यानंतर तीळ लावायचे आहेत आणि वरती असे होल करायचे आहेत. तर धपाट्यामध्ये असे होल बनवले जातात. तर आता इकडे पॅन गरम झालेला आहे, तेल सोडूया. तेल सोडून झाल्यानंतर यावरती आता आपण धपाटं सोडूया. तर कापडवरती अलगद निघण्यासाठी वरतून पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे, तेव्हाच हे कापड निघले जाते. तर अशा पद्धतीने मस्त असे कापड निघालेलं आहे. वरतून तेल सोडूया आणि तेल भरपूर सोडायचं आहे. दोन्हीही बाजूनी खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. धपाट्यामध्ये थोडंसं तेल जास्त लागते कारण की चविष्ट आणि खमंग लागतात धपाटी. तर दोन्हीही बाजूनी आपल्याला मस्त अशी ही धपाटी भाजून घ्यायची आहेत. तर बघू शकता मस्त असं खरपूस हे धपाटं दोन्हीही बाजूनी भाजलेलं आहे. तर आता आपण हे धपाटं काढून घेऊया आणि आता दुसरंही धपाटं थापून झालेलं आहे. तेल सोडूया आणि हे आता आपण धपाटं भाजून घेऊया. तर बघू शकता किती मस्त असं हे धपाटं बनलेलं आहे. तर दोन्ही बाजूनी मस्त असं तेलाचा वापर करून खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचं आहे, तेव्हाच आपली ही धपाट्याची टेस्ट लागणार आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व धपाटे बनवून मस्त खमंग खरपूस भाजून घेतलेली आहेत. तर बघू शकता किती मस्त झालेली आहेत, एकदम लुसलुशीत ओटाने खाईल अशी झालेली आहे धपाटी. तर पातळ जेवढी बनवेल ना तेवढी टेस्ट धपाट्यामध्ये लागते आणि तेलाचा वापर थोडासा जास्तच लागतो यामध्ये. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही घालू नका, पण तेलामुळे खूप छान खमंग लागतात धपाटी. तर थोडंसं तेलाचा वापर इथे करू शकता. आणि त्यासोबत मी बनवलेली आहे मटकीची उसळ.
तर मोड आलेल्या मटकीची उसळ बनवलेली आहे आणि त्यासोबत आणि तोंडी लावण्यासाठी ही शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे लसूण घालून. तर या शेंगदाण्याच्या चटणीसोबत आणि मटकीच्या उसळीसोबत आपण ही धपाटी खाणार आहोत. खूप छान लागतात धपाटी. कोणतीही उसळ तुम्ही इथे बनवा किंवा तुम्ही दहीसोबत ही धपाटी खाल्ली तरी चालतात. शक्यतो दह्यासोबतच खातात, पण मटकीची उसळ आणि शेंगदाण्याची चटणी असल्यानंतर तर अप्रतिम टेस्ट लागते धपाट्याची. तर आता आषाढ महिना चालू आहे, तर आषाढ महिन्यामध्ये धपाटे आवर्जून बनवली जातात आणि या महिन्यामध्ये तर खूप छान टेस्ट लागते, कारण की आषाढ महिना हा पारंपरिक रेसिपीचा असतो. शक्यतो या महिन्यामध्ये भरपूर अशा रेसिपी बनवल्या जातात जुन्या पद्धतीच्या. आणि अशा पद्धतीने इथे मी आज मस्त अशी खमंग धपाट्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. टेस्ट फार छान आहे आणि एक तुम्हाला तोडून दाखवते, बघू शकता तुम्ही किती लुसलुशीत झालेले आहेत धपाटे, अगदी ओटाने खाईल अशी बनलेली आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे, घरच्या साहित्यामध्ये ही रेसिपी बनते, बाहेरून आणण्याची काही गरज नाही. जिन्नस सर्व आपल्या घरामध्ये असतात, त्यापासूनच हे धपाटे मी बनवलेले आहेत. आणि ही रेसिपी पहिल्यापासून चालत आलेली आहे, पारंपरिक रेसिपी आहे. तर पहिली जुनी लोकं तर धपाटे खूप बनवायचे आणि खायचे. आता सध्या करून जास्त बनवत नाहीत, पण माझ्या घरामध्ये मी कायम बनवते धपाटे, आमच्या सर्वांना आवडतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.